जय जिजाऊ, जय शिवराय. मी योगेश शेळके धामोरीकर, छत्रपती संभाजीनगर, मराठा समाजाचा कार्यकर्ता. मित्रांनो, गेली बावीस वर्ष मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या अनुषंगाने किंवा त्या चळवळीच्या निमित्ताने समाजामध्ये जाऊन मराठा आरक्षण, मराठा आरक्षणाची गरज आणि आवश्यकता आणि त्यातले फायदे तोटे या बाबतीत समाजामध्ये जनजागृती करण्याचं काम असंख्य कार्यकर्त्यांनी केलं. त्यातलाच मी एक छोटा कार्यकर्ता. अनेक केसेस, अनेक आंदोलनं, अनेक लोकप्रबोधन कार्यक्रम या माध्यमातून घेण्यात आले, त्यातलाच मी एक कार्यकर्ता. खरं तर मराठा आरक्षण मिळालं का? आपली मूळ मागणी काय होती? आपण काय घेऊन आलोय आणि आपल्या पदरात काय पडलंय हे प्रत्येकाला प्रश्न आहेत, पण विचारण्याची हिंमत कोणात नाही. जो विचारायला गेला त्याला समाजद्रोही, जरांगे पाटील विरोधी असं म्हणून एक शिक्का मारण्यात येतो आणि त्याला ट्रोलिंग करण्यात येते. पण या समाजाला ज्या माणसाने काहीतरी दिलंय त्या माणसाला ते श्रेय आपण देतोय का? तर देतोय. ज्या ज्या माणसांनी या समाजासाठी आपल्या आयुष्याची काही पानं वेचली असतील त्यांना आपण श्रेय देतोय का? तर देतोय.